नमस्कार सर्वांना, हाऊसवाईफ मराठी या चॅनलवरती मी तुमचं स्वागत करते. तर मी तुम्हाला नागदिवे नागपूजन कसं करतात ते दाखवत आहे. तर मस्त अशी मार्गशीर्ष महिन्यामध्ये हे नागदिवे नागपूजन करतात. तर खंडोबाची यात्रा भरते तेव्हाच हे नागपूजन करतात. तर सटीच्या अगोदर हे नागदिव्याचे पूजन केले जाते. आपल्या घरामध्ये सर्व जितके सदस्य असतात त्यांचे त्यांच्या नावाचे दिवे लावून त्यांची पूजा केली जाते.
थांब हो इकडं.
तर मी ही नागदिव्याची पूजा करण्यासाठी सर्व असे दिवे लावून घेतले आहेत मस्त असे.
तू थांब रे, ती उदबत्ती येऊन काय बनणार तुला, ठेव लागली हो इकडे बाजूला.
तर मी आणि माझा मुलगा मिळून आम्ही मस्त असे लावले दिवे. नंतर मी पिठाचे दिवे बनवून घेतले होते. नंतर मी एका ताटामध्ये ठेवून घेतले आणि मस्त अशी पोळी ठेवली, दोन पेढे ठेवले. नंतर भात, हरभऱ्याची भाजी, भातावरती वरण टाकून घेतलं मी. मस्त असं वरण टाकून घेतलं. तर उद्या मस्त असं वांग्याचं भरीत करतात. तर मी वांगे आणि पात ठेवली होती. नंतर मी बर्फी घेतली एक. तर बर्फीवरती पण मी दिवा लावून घेणार आहे. तर मी तेल घेतलं एका वाटीमध्ये. आता हे याच्यामध्ये तेलामध्ये वाती बुडवून मस्त असे सर्व वाती सर्व दिव्यांना लावून घेणार आहे. तर सगळ्यांची वेगवेगळी पद्धत असते दिवे लावण्याची. तर कोणी पुरणाचा दिवा करतो, कोणी असे वेगवेगळे पद्धतीने, तसे वेगवेगळे पद्धती असतात, तसे हे परंपरा असतात, त्यानुसार हे दिव्याची पूजा केली जाते. तर मुली असल्या की जिलेबीचा दिवा लावतात, मुलं असले की पेढ्याच्या लावतात. तर मी अशी सर्व पूजाची तयारी करून घेतली आणि मस्त असे सर्व दिवे लावून घेतले. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. जेव्हा मी चॅनलवरती नवीन रेसिपी व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला पण ब तुम्हाला बघायला मिळतील. तर मस्त अशी मी पूजा करून घेतली देवदिवा देवदिवाची आणि पाया पडून घेतल्या. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानते. तर मी हे सर्व दिवे लावून घेतले आणि देवापाशी घेऊन मस्त अशी देवापाशी हे देवाचं सर्व दिवे आणून ठेवले. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.